नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. Jamner शहरात नगरपालिकेमार्फत गेल्या 3 महिन्यांपासून अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू असून काही फळ व भाजीपाला विक्रेते नगरपालिकेच्या कारवाईला न जुमानता भर रस्त्यात गाड्या लावतात. नगरपालिकेचे कर्मचारी आज फळ विक्रेत्यांचे अतिक्रमण काढण्यास गेले असता त्यांना या लोटगाडीवाल्या अतिक्रमणधारकांनी जातीवाचक शिवीगाळ करून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली व शासकीय कामात अडथळा निर्माण केला. या विरोधात आज सर्व नगरपालिका कर्मचाऱ्यांनी भारतीय मजदूर संघ व सफाई कामगार संघटनेच्या माध्यमातून पोलीस स्टेशनवर मोर्चा नेऊन धरणे आंदोलन केले. कर्मचाऱ्यांना धमकी देणाऱ्या या अतिक्रमणधारकांवर गुन्हे दाखल करून त्वरित अटक करावी, अन्यथा नगरपालिका कर्मचारी कामबंद आंदोलन छेडतील असा इशाराही यावेळी कर्मचाऱ्यांनी दिला.
काल जामनेर शहरामध्ये जो प्रकार घडला तो अगदी निंदनीय आहे व त्या प्रकाराची आमच्या कर्मचारी संघटनेच्या वतीनं आम्ही सर्वांचा निषेध करतो. मोबाईल कोणाचा बंद करा, निषेध करतो. कालच्या दिवशी सर्व अतिक्रमणची टीम आम्ही गेली सतत 3 महिन्यांपासून शहरामध्ये सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना जे अतिक्रमित करता लोक अशांना वारंवार जाऊन त्यांना तोंडी सूचना देऊन त्यांचे थोडंसं दामदटी करून त्यांना आम्ही हटवण्याचा प्रयत्न करतो. नगर परिषदेने दिलेल्या नियोजित जागेमध्ये त्यांनी त्यांचा फळांचा व्यवसाय, भाजीपाल्यांचा व्यवसाय करावा असं मी वारंवार त्यांना लाऊडस्पीकरद्वारे स्वतः विनंती येऊन नगर परिषदेने त्यांना एकदम चांगली सुसज्ज अशा BOTच्या खाली, इमारतीच्या खाली जागा उपलब्ध करून दिली. अशा ठिकाणी आम्ही त्यांना वारंवार नम्र विनंती करून तिथं तुमच्या हातगाड्या लावाव्या आणि तिथं व्यवसाय करावा असं प्रशासनाच्या वतीने वारंवार त्यांना सांगितलेलं आहे. तरी काही विघ्न संतोषी व समाजकंटक लोक वारंवार आमचं ऐकत नसून त्या गोष्टीला वेगळं वळण देतात, त्या गोष्टीला वेगळं हे करतात. त्याच्यामुळे अशा लोकांचा बंदोबस्त व्हावा. व कालची घटना जी झाली ती अत्यंत निंदनीय घटना आहे. आमचे सर्व कर्मचारी स्टाफ, आमचे सफाई कर्मचारी बिचारे रात्रंदिवस काम करून त्या लोकांसोबत गेलेले असताना काही समाजकंटकांनी त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली, जातीवाचक बोलले की अमुक जातीचे लोक असा असा मातून गेलेले आहेत, या भाषेत त्यांनी आमच्या लोकांवर बोललेले आहेत.
स्पॉटवर समाधान भाऊ होते, श्रीकांत भोसले होते, आमचं जे पथक होतं, दिनेश दलाल होते, हे सगळे लोक होते. त्यांच्यासोबत माझे सफाई कर्मचारी होते. अशा सफाई कर्मचाऱ्यांना त्यांनी जातीवाचक बोलल्यामुळे आमचं सर्व नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या वतीनं आम्ही त्यांचा जाहीर निषेध नोंदवतो व प्रशासनाच्या वतीनं त्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई करावी अशी प्रशासनाला विनंती करतो.
जामनेर शहरात ही घटना कुठं झाली? जामनेर शहर,
जामनेर शहरात ही घटना गांधी चौकात झालेली आहे.
गांधी चौकात.
प्रशासनाचा आम्ही विनंती करतो की त्यांनी तात्काळ दोषींवर कारवाई करावी व असा प्रकार वारंवार घडू नये याचा देखील बंदोबस्त करावा अशी सर्व कर्मचारी बांधवांच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो, प्रशासनालाही विनंती करतो. तरी आम्हाला न्याय मिळावा व आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची दखल घेण्यात यावी ही विनंती प्रशासनाला आहे.
वंदे वंदे.
आता साहेबाची नाही.
मागे नगरपालिकेच्या बंधू भगिनींनी जे निवेदन आणलेलं आहे त्याप्रमाणे रीतसर त्यांची तक्रार दाखल करून आरोपींवर कठोर कारवाई करील, तेवढा शब्द देतो मी. आता सर्व शांतता राखा. धन्यवाद. जामनेर तालुका शांतता प्रिय आहे.
तुम्ही पहिले समजावून सांगायला पाहिजे.
कोणी काही अनुचित प्रकार करू नका. आपण जे काही करायचं ते कायदेशीर यांनीच मार्गानेच अवलंब करू आपण. धन्यवाद.
मला सोबत पोलीस सिक्युरिटी मिळाली तर बेटर राहील. 2-4 सफाई जरी मिळाली आम्हाला तर अतिक्रमण काढताना सोयीस्कर होईल.
तुम्हाला जे ऐका, जो पण बंदोबस्त लागेल, आमच्याकडे मनुष्यबळ उपलब्ध असतात, त्यानुसार तुम्हाला मदत करू आम्ही. जे रीतसर प्रोसिजर असेल त्यानुसार तुम्हाला बंदोबस्त पुरवला जाईल.